तर नमस्कार मित्रांनो, Original वाला फार्ममध्ये आपले स्वागत आहे. आज आपण शेडबद्दल माहिती सांगणार आहोत. आपल्या एका सबस्क्रायबरने विचारले होते शेडबद्दल माहिती सांगा, तर आपण आज शेडबद्दल माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो चला बघूया आपण कसे शेड बांधले आहे किंवा शेड कसे बांधावे हे आज सांगणार आहे, ते पण कमी पैशामध्ये. तुम्हाला हा फोटो दिसत असेल मित्रांनो, हा आपल्या शेडचा फोटो आहे. आणि हे जे शेड बांधलेलं आहे ते आपण रुंदीला 8 फूट असेल, लांबीला 8.5 ते 9 फूट असेल. तुम्ही बघू शकता हे आपल्याकडे जागा होती त्याप्रमाणे आपण बांधलेले आहे, कारण की आपण <clears throat> आपल्या घराच्या पाठीमागे जागा होती त्या जागेमध्ये आपण बांधलेलं आहे. आणि आपल्याकडे जागा भरपूर आहे, पण पहिले मी छोटं शेड बांधलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे छोटं शेड का बांधलं आपण, हे फक्त आपल्या एक्सपिरियन्ससाठी पहिले बांधलेलं आहे. ह्या शेडमध्ये 80 ते 100 कोंबड्या आरामात बसू शकता. त्याची हाईटसुद्धा आपण व्हेंटिलेशन प्रॉपर होण्यासाठी 8 फूट आपण त्याची हाईट पकडलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि चारही बाजूनी पडदे मारून घेतलेली आहे सिमेंटांनी, कारण की आतमधून घूस असेल किंवा दुसरे कुठलाही घूस, उंदीर किंवा मुंगूस असं काही त्यांच्या बिळांमधून आतमध्ये नाही यायला पाहिजे, त्यासाठी आपण कोबा वगैरे प्रॉपर केलेला आहे. त्याच्या खाली पण कच वगैरे दगड टाकलेले आहेत आणि चारी बाजूनी पडदे मारलेली आहे. <clears throat> आणि वरतूनही आपण जास्त गॅप म्हणजे ठेवलेलाच नाही आहे. फक्त आपण जेव्हा डोअर ओपन करू तेव्हाच आतमध्ये जाऊ शकतो, अन्यथा छोटे छोटी काही साप वगैरे असेल तो सुद्धा आतमध्ये जाऊ शकत नाही, कारण की आपण बाहेरूनसुद्धा कंपाऊंड मारलेला आहे. हे आपल्या शेडची फ्रंट साईड आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि हे बघा कसं पॅक केलेलं आहे आपण. आणि हे त्याचे डब्बे आपण त्यांना बसण्यासाठी लावलेले आहेत. हे बघा, त्यामध्ये कोंबडे येऊन बसतात अंडे घालण्यासाठी. आणि ही आपली आतमधून शेड आतमधल्या साईडनी ह्या प्रकारे दिसते. आपण आपले एक घर होतं जुनं, त्याच्या पाठीमागे हे केलेलं आहे सर्व, कारण की आपल्याकडे जागा होती म्हणून. आणि तुम्ही शेडची स्वच्छता बघू शकता, आपण लिटर वगैरे काढलेले आहे, पूर्ण शेड स्वच्छ केलेलं आहे, त्याच्यामध्ये अँटीबायोटिक स्प्रे केलेला आहे. आणि त्यानंतर आपण त्यांना फक्त या एक छोट्याशा भांड्यामध्ये पाणी पिण्यासाठी ठेवतो. ते मातीचं भांडं आहे. ते मातीचं भांडं ह्यासाठी की त्याच्यावर जर उभे राहिले तरी ते पलटी होत नाही आणि पाणी सांडत नाही. हे बघा आतमधून शेड असं दिसतं आपलं. आपण हे त्यांना डबे लावलेले आहेत. आपल्याकडे स्टार्टिंगला फक्त 7 कोंबड्या होत्या, आत्ता आपल्या कोंबड्यांची टोटल कोंबड्यांची संख्या ही 30 ते 35पर्यंत झालेली आहे. तुम्ही हे अंडे बघू शकता, प्युअर गावरान कोंबडीचे अंडे येते. आपली हायब्रीड वगैरे अशी हायब्रीड किंवा दुसऱ्या जातीच्या कोंबड्या नाही, प्युअर गावरान कोंबड्या आपल्या. तुम्ही बघितलेलं असेल आपल्या व्हिडिओमध्ये. बघा हे आपलं शेड आहे.
आणि एक लक्षात ठेवा मित्रांनो, शेड एकदम मोठंच पाहिजे असं काही नाही. तुम्ही सुरुवात कशी करताय आणि तुम्हाला स्वतःला शिकायचं आहे. तेलाचे डबे जर तुम्ही लावले तर त्याच्यामध्ये असा फायदा आहे की कोंबड्या अंडे घालून जातात, तुम्हाला फक्त कलेक्ट करायचे आहे. बघा, एक प्युअर गावरान कोंबडीचे अंडे तुम्ही बघू शकता. आणि एक लक्षात ठेवा, हे बघा, आपण शेड स्वतः बांधतो, ते छोटं असेल किंवा मोठं असेल, पहिले जे प्रॉब्लेम आहे ते आपल्याला सॉल्व करायचे. आपण किती ट्रेनिंग घेतली पण आपण ग्राउंड लेवलला काम केलेलं नसतं. आपण किती पण ट्रेनिंग घेतली किंवा किती मोठी ट्रेनिंग घेऊन आलो आणि किती मोठं शेड टाकलं, त्याला पण जिद्द लागते. पण छोटे आपण जर सुरुवात केली तर त्याच्यापासून आपल्याला समजते की कोंबड्यांचे लसीकरण कसे करायचे, शेडची स्वच्छता कशी करायची, किंवा जर आपल्याकडे मॅनपॉवर नसेल ते शेड सांभाळण्यासाठी तर तुम्ही काय करणार, तुम्ही जर कोंबड्या पूर्ण केल्या तर त्याच्यानंतर तुम्ही त्याची मार्केटिंग कशी करणार, हे सर्व अवलंबून असते. तुम्ही त्यामुळे माझा एक सल्ला आहे की छोट्यापासून सुरुवात करा आणि छोट्यापासून जर सुरुवात केली तर मोठे स्वप्न बघा आणि जिद्द ठेवा की करायचंच आहे. एक लक्षात ठेवा, आपल्याला जी इन्कम येणार आहे ती कोंबड्यांपासून येणार आहे, शेडपासून येणार नाही. आता हे मी नवीन मटेरियल माझी मजबुरी होती त्याच्यामुळे मी घेतलेलं आहे, नाहीतर मी जुनं मटेरियलसुद्धा घेतलं असतं आणि त्याच्यामध्ये शेड बांधला असता. किंवा कमी पैशामध्ये माझं 10 ते 12 हजार रुपयामध्ये हा शेड झालेला आहे. तुम्ही 15,000 रुपयामध्ये मोठा शेड बनवू शकता, जास्त जागेमध्ये बनवू शकता. पण हा आमच्याकडे बघा मुंगूस जास्त आहे, त्याप्रमाणे आपल्याकडं बघा आपण खेडेगावात राहतो, त्यामुळे आपल्याकडं प्राणी येतच असतात. जंगली प्राणी कुठले असतील आता जे ते येत असतात, ते त्रास देतात. त्याच्यामुळे मी पूर्ण शेड जे आहे ते लोखंडाचं म्हणजे पाईप यूज केलेला आहे, लोखंडी पाईप आणि पत्रे यूज केलेले, साईडने पडदी मारलेली की आतमध्ये कोणी यायला नाही पाहिजे. आणि जर कंपाऊंड पण मारलेलं आहे बाहेरून, कंपाऊंडच्या जर आतमध्ये आलं तर शेडच्या आतमध्ये पॉसिबल नाही त्याला जाणं, त्याप्रमाणे मी हे शेड बांधलेले आहे. तुम्ही 10 ते 12 हजार रुपयामध्ये हे शेड बांधू शकता. फक्त एक लक्षात ठेवा, शेड बांधताना ही काळजी घ्यायची की व्हेंटिलेशन प्रॉपर झालं पाहिजे आणि शेडपासून आपल्याला नफा नाही मिळणार, कोंबड्यांपासून मिळणार आहे. आपल्याला शेडपासून इन्कम नाही चालू होणार आहे, आपल्याला कोंबड्यांपासून इन्कम चालू होणार आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही. आणि शेड बांधताना फक्त एवढीच काळजी घ्या की त्याची हाईट पाहिजे, प्रॉपर व्हेंटिलेशन पाहिजे, पावसाळ्यामध्ये पाणी आतमध्ये आले नाही पाहिजे, उन्हाळ्यामध्ये आपण पूर्ण व्हेंटिलेशन झालं पाहिजे आणि आजूबाजूला पूर्ण खड्डे वगैरे किंवा पावसाळा आला तर पाणी साचलं नाही पाहिजे आणि उन्हाळ्यामध्ये त्यांना त्रास झाला नाही पाहिजे. हे सर्व पूर्ण लक्षात ठेवा.
आपण अजूनही पुढे प्रॉपर व्हिडिओ टाकणार आहे. तर ही व्हिडिओ आपण आता ही जस्ट माहितीसाठी दिली आहे. प्रॉपर शेड ची जी बांधणी आहे ती तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामध्ये आपण मोठं शेड करणार आहे. आपलं पण आता काम चालू आहे, कारण आपले पक्षी वाढलेले आहेत आणि ते जे जेव्हा शेड करणार त्याची पूर्ण माहिती आणि त्याची बांधणी कशी कसं बांधलेले आहे त्याप्रमाणे तुम्हाला माहिती सांगणार आहे कमी पैशामध्ये. ही जी माहिती सांगितली आहे, सगळ्यात पहिले आपल्याला एक जोडधंदा म्हणून हे सुरू केलेलं आहे आपण आणि त्याचा आता आपण मोठा बिझनेस करणार आहोत. आणि आपले पक्षी वाढलेले आहेत, आपलं मोठं शेडचंही काम चालू आहे, त्याची व्हिडिओ तुम्हाला लवकरच मिळेल. थोडासा आपल्याकडं टाईम नसल्यामुळे आपण थोडंसं लेट व्हिडिओ अपलोड करत आहे, त्यासाठी थोडंसं समजून घ्या तुम्ही. आपण ही थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला जर माहिती आवडली असेल, आम्ही पुढे अजून जास्त माहिती सांगणार आहे, पूर्ण टोटल माहिती सांगणार आहे, पण आपल्याकडे टाईम नाही मित्रांनो जास्त. आपण थोडंसं कामामध्ये बिझी आहे. आणि तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.